नागपूर जिल्ह्यातून सर्वांचं लक्ष असलेले सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातून महायुतीचे भाजप उमेदवार आशिष देशमुख यांनी अनुजा सुनील केदार यांचा दारुण पराभव केलाय. सव्वीस हजार चारशे एक मतांनी विजय मिळवलाय. पंचवीस वर्षांनी या क्षेत्रात भाजपचे आमदार निवडून आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये जोश पाहायला मिळाला. आशिष देशमुख यांनी विजयी रॅली काढून नागरिकांना अभिवादन केलंय. महाराष्ट्र राज्यासह नागपूर जिल्ह्यातही महायुतीची सुनामी पाहायला मिळाली. नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभांपैकी सर्वाधिक लक्ष असलेल्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातून महायुतीचे भाजप उमेदवार आशिष देशमुख यांनी अनुजा सुनील केदार यांचा सव्वीस हजार चारशे एक मतांनी दारुण पराभव केलाय. कोणाला विश्वास बसणार नाही असा हा निकाल लागला. पंचवीस वर्षांनी भाजपला सावनेर कळमेश्वर क्षेत्र काबीज करण्यात यश आलंय. सुनील केदार यांचा गड मानण्यात येणाऱ्या क्षेत्रात भाजपची सत्ता आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये जोश पाहायला मिळाला. आशिष देशमुख यांनी सावनेर येथे भव्य विजयी रॅली काढून नागरिकांचं अभिवादन केलंय आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणार, नागरिकांची कामे करणार असं आशिष देशमुख यांनी मीडियाशी बोलताना सांगितलंय. सावनेर कळमेश्वर क्षेत्रात सुनील केदार यांच्या पत्नी रिंगणात होत्या. मात्र ही लढाई आशिष देशमुख विरुद्ध सुनील केदार अशीच झाली. या क्षेत्रातून सुनील केदार यांना हरवणं सोपं नव्हतं. पाच महिन्यांपूर्वी सुनील केदार यांनी स्वबळावर रामटेक लोकसभा निवडून आणली होती. त्यामुळे सहा विधानसभेवर त्यांचा प्रभाव होता. माजी कॅबिनेट मंत्री आणि काँग्रेसचे गद्दावर नेते म्हणून त्यांची ओळख होती. दोन हजार नऊ मध्ये सुनील केदार यांनी आशिष देशमुख यांना दोन हजार आठशे मतांनी हरवले होते. त्याचाच बदला घ्यायचा म्हणून आशिष देशमुख पुन्हा या क्षेत्रातून उभे झाले आणि त्यांनी एक लाख एकोणीस हजार सातशे पंचवीस मते घेत सव्वीस हजार चारशे एक मतांनी विजय मिळवलाय. Rajesh Khandare, Vidarbha Star News.